नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव प्राप्त, केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार वेतन आणि डीए मध्ये वाढ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, दोन हजार चोवीस या वर्षाचा संपूर्ण अर्थसंकल्प जुलैच्या अखेरीस सादर केला जाऊ शकतो. अर्थसंकल्पापूर्वी म्हणजेच दोन हजार चोवीसच्या संकल्पाच्या महिनाभर आधी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा प्रस्ताव सरकारला प्राप्त झाला आहे. हा प्रस्ताव मोदी सरकारकडे पाठवण्यात आला आहे, जेणेकरून वेतन आयोग केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मूळ वेतन, भत्ते, निवृत्ती वेतन आणि इतर लाभांचे पुनरावलोकन करू शकेल. शिवगोपाल मिश्रा, सचिव, नॅशनल कौन्सिल कर्मचाऱ्यांसाठी सचिव सल्लागार यंत्रणा यांनी कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून सरकारला आठव्या वेतन आयोगाच्या निर्मितीला प्राधान्य देण्याचे आवाहन केले आहे. दर दहा वर्षांनी केंद्रीय वेतन आयोग स्थापना केला जातो. हे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे विद्यमान वेतन संरचना, भत्ते आणि फायदे यांचे परीक्षण करते आणि महागाईसारख्या घटकांवर आधारित आवश्यक बदल सुचवते. तर मंडळी, सरकार आठवा वेतन आयोग स्थापन करणार का असा प्रश्न निर्माण होतो. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी सातव्या वेतन आयोगाची स्थापना केली होती. त्यांच्या शिफारसी एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाल्या. आठव्या केंद्रीय वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सामान्य दहा वर्षाच्या अंतराप्रमाणे सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. मात्र सरकारने अद्याप त्याची औपचारिक स्थापना जाहीर केली नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका संपल्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा पुनरागमन करत असताना एक कोटीहून अधिक केंद्र सरकारी कर्मचारी वेतन आयोगाच्या अद्यतनाच्या प्रतीक्षेत आहेत. मिश्रा म्हणाले की महागाई आधी चार ते सात टक्के होती, कोविड नंतर ती सरासरी पाच पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत वाढली आहे. मिश्रा म्हणाले की कोविड नंतरची महागाई कोविड पूर्व पातळीपेक्षा जास्त आहे. जर आपण दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस पर्यंत दैनंदिन जीवनासाठी आवश्यक असलेल्या जीवनावश्यक वस्तू आणि वस्तूंच्या किरकोळ किमतीची तुलना केली तर स्थानिक बाजारपेठेनुसार त्या ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त वाढल्या आहेत. एक सात दोन हजार तेवीस पर्यंत केवळ सेहेचाळीस महागाई भत्ता दिला, तो सध्या पन्नास टक्क्यांवर आहे. मिश्रा यांनी दशकभर प्रतीक्षा करण्याऐवजी वेतन मॅट्रिक्सचे नियतकालिक पुनरावलोकन करण्याची शिफारस केली आहे. आता महागाई पाहता वेतन आयोगात बदल करण्याची गरज आहे. मिश्रा यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी डीए कुठे पन्नास टक्के पर्यंत पोहोचेल यावर प्रकाश टाकला. त्याचवेळी एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्या सी सी एस पेन्शन नियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत पेन्शन पुनर्संचयित करण्याचा कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाहीये. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.